मराठमोळी अभिनेत्री छाया कदम यांनी मराठी सिनेसृष्टीसह बॉलिवूडमध्येही आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार समजल्या जाणाऱ्या सत्तराव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये मराठी अभिनेत्री छाया कदम यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवत सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार पटकावलाय. किरण राव यांनी दिग्दर्शित केलेल्या लापता लेडीज या चित्रपटातील मंजू या दमदार भूमिकेसाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. लापता लेडीज या चित्रपटात छाया कदम यांनी साकारलेली व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. एका स्त्रीच्या संघर्षातून समाजातील स्त्रियांच्या स्थितीचं प्रतिबिंब दाखवणारी ही भूमिका त्यांच्या अभिनय कारकिर्दीतील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरली आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक कलाकाराच्या श्रेणीत छाया कदम यांच्यासोबत माधुरी दीक्षित, शेफाली शहा, रत्ना पाठक शहा आणि तिलोत्तमा शोम अशा नामांकित अभिनेत्रींची स्पर्धा होती. मात्र छायांच्या प्रामाणिक आणि प्रभावी अभिनयाने सर्वांची मनं जिंकत पुरस्कार आपल्या नावावर केलाय.